हाय छोट्या मुलांनो, नमस्कार. तुमचं स्वागत आहे मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. आज आपण पाहणार आहोत पाळीव प्राणी, त्यांची छोटी पिल्लं त्यांना काय म्हणतात. तुम्हाला जर माहिती करून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. हं, चला आपण आज सुरुवात करूया. ठीक आहे. हे समोर काय दिसतंय? गाय. गाईच्या बाळाला काय म्हणतात? वासरू. बकरी. बकरीच्या बाळाला काय म्हणतात? करडू. हे छोटं छोटं करडू बघा. हे आहे म्हैस, हे गाढव, हा बैल, हे कुत्रं. कुत्र्याच्या बाळाला काय म्हणतात? पिल्लू. आपण पिल्लू म्हणतो ना. ही काय आहे? मेंढी. मेंढीच्या बाळ दिसते का इथे? हे काय आहे? कोकरू. तर हे आहेत पाळीव प्राणी. ठीक आहे. हे पाळीव प्राणी आपल्या सर्वांकडे असतात. नेक्स्ट बघूया आपण दुसरे पाळीव प्राणी बघा. ही बघा कोंबडी. कोंबडीच्या पिल्ला आपण काय म्हणतो? पिल्लं है ना. हा उंट, ही मांजर, मांजरीची पिल्लं, मांजरीच्या बाळाला पण पिल्लं म्हणतात. हे आहे घोडा. घोड्याच्या बाळाला काय म्हणतात? शेंगरू. चला तर मग सांगा मला, तुम्हाला कोणते कोणते प्राणी आवडले, त्यांच्या पिल्लांना काय काय म्हणतात ते मला comment करा. ठीक आहे. आता आपण मागे बघूया. हां, जंगलातले प्राणी बघूया. हां, आणि त्यांची बाळं. ठीक आहे, पिल्लं. हा आहे सिंह, सिंहीण. सिंहाच्या बाळाला काय म्हणतात? छावा. हा बघा छावा. हा वाघ, हा कोल्हा, चित्ता. हा आहे बिबट्या वाघ. हे आहे माकड, हा लांडगा, अस्वल. आता इकडे बघूया आपण जंगलातले प्राणी बघूया. हा, हा कोणता आहे? गेंडा. हा हत्ती, झेब्रा, उंच मानेचा जिराफ, कांगारू, जंगली गवा, ससा, हरिण. हे काय आहे? पाणघोडा आहे. हं, तर सगळ्यात उंच प्राणी कोणता इथं? जिराफ. गवत खाऊन जगणारा प्राणी कोणता आहे सांगा मला. गवत कोण कोण खातं? हरिण खातो. हरिण, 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 ससा. दुसरे प्राणी खाऊन जगणारे दोन प्राणी कुठले? म्हणजे दुसऱ्या प्राण्यांना खाणारा प्राणी कोणता आहे? वाघ खातो. हं, वाघ खातो, बिबट्या खातो, चित्ता खातो. हं, आणि झाडावर उड्या मारणारा प्राणी कोणता आहे? माकड. हे बघा माकड. हं, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असाल तर लाईक करा, comment करा आणि subscribe करा. इकडे बघा आपण पक्षी बघणार आहोत. पक्षी. हे बघा चिमणी, मैना, मोर, सुतार पक्षी, हॉर्नबिल, पोपट, गरुड, पेंग्विन, कोकिळा, कोकिळ, शहामृग, फ्लेमिंगो, हंस, कबूतर. हे कुठले आहेत? पक्षी आहेत. हं, इकडे दुसरे बघा, कोंबडा, कोंबडी, किवी, घुबड, शिंपी, कावळा, बुलबुल, घार, बगळा, गिधाड आणि बदक. तुम्ही पाहिलेल्या पक्ष्यांची नावे सांगा. ठीक आहे. पाण्यात राहणाऱ्या पक्ष्यांची नावे सांगा. पाण्यात कोणते कोणते पक्षी राहतात सांगा बरं. पाण्यात राहतो तो हंस राहतो, मला वाटतं हंस राहतो. गाणाऱ्या पक्ष्यांची नावे सांगा. कोणते कोणते? कोकिळ गाते ना, कोकिळ. हे बघा कोकिळ इथं गाणं गाते. हां, तुम्हाला कोणत्या पक्ष्यांचा आवाज आवडतो सांगा. पोपटाचा आवडत असेल, मोराचा, पुन्हा कबुतराचा. हे अशा प्रकारे आपला आजचा व्हिडिओ झालेला आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, subscribe करा आणि comment करा. धन्यवाद.